ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला 18 पगड जाती, 12 बलुतेदार सगळेच स्वराज्यासाठी एकवटले आणि याच स्वराज्याला ज्या छत्रपती शाहू महाराजांनी साक्षर केले, स्वाभिमानाने जगायला शिकवले, त्या शिवशाहूंना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. नमस्कार, मी Shreya Anil Saundalge, Sarladevi Yashwantrao Mane boys and girls high school कागलची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडत आहे, शैक्षणिक कार्याचा समर्थ वारसा राजर्षी शाहू महाराज ते Raje Samarjeetsinh Ghatge. शैक्षणिक कार्याचा समर्थ वारसा राजर्षी शाहू महाराज ते Raje Samarjeetsinh Ghatge. बहुजन समाज हा आपला अंधारात आहे पडलेला, मूळ कारण घ्यावे ध्यानाला, अज्ञानीपणा हा भोवला. तेव्हा शिक्षण पाहिजे सर्वाला असे वाटून शाहू राजाला प्राथमिक शिक्षणाचा त्यांनी पाया हा घातला. प्राथमिक शिक्षणाचा त्यांनी पाया हा घातला. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यात जनहितासाठी अनेक कायदे केले. प्रजसुखम सुखम राजा, प्रजेच्या सुखातच राजाचे सुख आहे हे धोरण अंमलात आणले. शिक्षणाशिवाय बहुजन समाजाला तरणोपाय नाही हे महात्मा फुले यांनी ओळखले होते आणि या धोरणाचा स्वीकार छत्रपती शाहू महाराजांनी केला. आपल्या राज्यातील सर्व जाती जमातीच्या लोकांना योग्य शिक्षण मिळावे म्हणून सक्तीच्या शाळा सुरू केल्या. जे कोणी पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत त्यांना 1 रुपया दंड आकारण्यात आले. जातपात न पाळता सर्व विद्यार्थ्यांना एकत्र करून शिक्षण पद्धती चालू झाली. खेड्यापाड्यांमध्ये अशा वर्षभरामध्ये त्यांनी 96 शाळा सुरू केल्या. शाळा सुरू करून फक्त ते थांबले नाही तर तेथील मुलांना राहण्यासाठी वसतिगृहांची देखील निर्मिती केली. त्या काळी कोल्हापूरसारख्या लहान संस्थानात 1 लाख रुपये निधी देणारा हा देशातील पहिलाच राजा असेल आणि तो राजा म्हणजेच आपलं राजा छत्रपती शाहू महाराज. शेतकऱ्यांच्या मुलांना शेतामध्ये जाऊन शाळेत यावे लागत असे म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी 2 तासांची सवलत दिली. विविध सोयी सवलती शिष्यवृत्त्या चालू केल्या. 3च वर्षात म्हणजे 1917-18 ते 1921-22 या वर्षांमध्ये त्यांनी 420 शाळा स्थापन करून 22,000हूनही जास्त पटसंख्या जमविणारा हा देशातील नाही तर जगातील पहिला राजा असेल, यात तीळ मात्र शंका नाही. पुढे स्वातंत्र्योत्तर काळात शिक्षण पद्धतीत बदल होत गेला. परकीय शिक्षण प्रणालीचा शिरकाव होऊ लागला. अशा अवस्थेत अर्धवट शिकलेला माणूस स्पर्धेमध्ये टिकता येईना. हळूहळू शिक्षण पद्धती बदलू लागली. मराठी माणूस मागे पडू लागला. ना घर का ना घाट का अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली. साल होते 1977चे. कागल नगरीच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी सहकार तत्वावर चालणाऱ्या साखर कारखाना उभारणीचे काम चालू होते.
एक राजघराण्यातील तरुण राजबिंडा भर उन्हातानात शेतकऱ्यांच्या वाड्यां वस्त्यांवर जाऊन त्यांना सहकाराचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्यासाठी साखर कारखाना उभारणीचे व शासकीय मंजुरी तसेच शेअर गोळा करण्याचे काम करतायत याचे अप्रूप लोकांच्या मनामध्ये होते. आणि तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या सर्वांचे लाडके, सर्वांगीण विकास साधणारे तसेच कागल व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे भाग्यविधाते शाहू महाराजांच्या कुळात जन्म दिले म्हणजेच राजे विक्रमसिंह घाटगे हे होय. राजे विक्रमसिंह घाटगे यांना शाहू महाराजांच्या विचाराने हे प्रेरित झालेले होते आणि आपल्या मधुर वाणीने तळागाळातील लोकांची मने त्यांनी जिंकलेली होती. आणि म्हणूनच 1978 साली अपक्षपणे निवडणुकीत उभे राहून आमदार म्हणून ते निवडून आले. सुनियोजित सेवा, विश्वासू कामगार यामुळे 70हूनही अधिक पुरस्कार मिळवणारा व अव्वल स्थानावर देशावर प्रथम क्रमांक मिळवणारा हा देशातील पहिलाच कारखाना असेल. त्यामुळे त्यांच्या कार्यात हात धरणारा एकही अध्यक्ष देशात तुम्हाला भेटणार नाही. ही होती त्यांच्या नेतृत्वाची, कर्तृत्वाची आणि दातृत्वाची प्रचिती. म्हणूनच त्यांनी आपल्या आपल्या कारखान्यातील कामगारांच्या तसेच शेतकऱ्यांच्या मुलांना योग्य शिक्षण मिळावे म्हणून श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. या मंडळाने कागलचे अधिपती बाळ महाराज तथा जयसिंगराव घाटगे यांच्या नावाने प्राथमिक शाळा सुरू केली. तसेच नंतरच म्हणजे ह्या संस्थेचा विस्तार हा नजरेत भरावा आणि स्तुतीस पात्र ठरावा असाच राहिला. आज या संस्थेमार्फत जयसिंगराव घाटगे विद्यामंदिर कागल, Shrimant Jaysingrao Ghatge high school and junior college Kagal, Sidnerli high school Sidnerli, Raje Dilipsinh Ghatge कर्णबधीर विद्यालय कागल यांसारखी अनेक ज्ञान मंदिरे ज्ञानदानाचे कार्य करत आहेत. राजेंच्या मार्गदर्शन व सहकार्यामुळे उच्च प्रतीचे शिक्षण देणारी व 100% निकाल देणारी शाळा म्हणून आज ही ज्ञान मंदिरे नावारूपास आली आहेत. शाहू महाराजांच्या विचारावर मार्गक्रमण करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंतच्या सर्वांच्याच मनामध्ये सकारात्मक बदल घडवून पुढच्या पिढीस आदर्श निर्माण करणारे सहकार रत्न, सहकार महर्षी राजे विक्रमसिंह घाटगे हे फक्त शिक्षणापुरते मर्यादित न राहता आर्थिक, सामाजिक, कला, क्रीडा, धवल क्रांती यांसारख्या अनेक कार्यांमध्ये त्यांनी भरीव कामगिरी केली आहे. त्यांचे प्रत्येक कार्य हे शाहू महाराजांच्या विचारांवर प्रेरित असल्यामुळे त्यांच्या कार्याला शाहू पॅटर्न असे संबोधले जाते. शाहू पॅटर्न म्हणजे वारसा शाहूंच्या कार्याचा. शाहू पॅटर्न म्हणजे शाश्वत विकास. शाहू पॅटर्न म्हणजे हमखास यश. शाहू पॅटर्न म्हणजे आदर्श. शाहू पॅटर्न म्हणजे आदर्श. आणि असेच ह्या शाहू पॅटर्नचे जनक राजे विक्रमसिंह घाटगे यांचा 14 एप्रिल 2015 रोजी हृदयविकाराने मृत्यू झाला व संपूर्ण कोल्हापूर जिल्हा शोकसागरात बुडाला. त्यांच्या या कार्याचा गौरव करताना मला दोन ओळी आठवतात. असा देह मिळवावा चंदनापरी झिजवावा, असा देह मिळवावा चंदनापरी झिजवावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळावा, सुगंध दरवळावा. त्यांच्या या समाजाभिमुख कार्याची त्यांच्या या समाजाभिमुख कार्याची ऊर्जा नव्या जोमाने, नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने पुढे घेऊन जाण्याचे कार्य कोणी केले असेल तर ते म्हणजे त्यांचे पुत्र शाहू महाराजांचा व राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या घराण्याचा वसा व वारसा लाभलेले उच्च विद्याविभूषित Raje Samarjeetsinh Ghatge होय. Raje Samarjeetsinh Ghatge यांनी 2017 साली राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनची स्थापना केली. लोकहिताची कामे करणे व त्यातून समाजहित जपणे हेच या फाउंडेशनचे मुख्य उद्दिष्ट होते. या फाउंडेशनच्या माध्यमातून आज अनेक कार्य केले जातात, जसे की आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, पशुपालन, जलसंचन, जलसंधारण यांसारख्या अनेक कार्यांमध्ये या संस्था भरीव कामगिरी करत आहेत. या धकाधकीच्या जीवनात मनाला शांती व समाधान लाभण्यासाठी नामस्मरण, प्रवचन यांसारखे अनेक कार्यक्रम या फाउंडेशनच्या माध्यमातून घेतले जातात. या फाउंडेशनबरोबरच राजमाता जिजाऊ महिला संघटनेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे वहिनी साहेब या देखील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना व्यवसाय अनेक उपलब्ध करून देत आहेत. महिलांच्या मालाला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देत आहेत, त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देत आहेत. यांसारखे अनेक कार्यक्रम या संघटनेमार्फत राबवले जातात. वाणिज्य शाखेतील सर्वात मोठी पदवी म्हणजेच चार्टर्ड अकाउंट म्हणजेच CA ही भारतातील 10 मान्यताप्राप्त पदवींपैकी एक असून ही पदवी प्राप्त होणारे Raje Samarjeetsinh Ghatge हे राजघराण्यातील पहिलीच व्यक्ती आहेत. आणि मला सार्थ अभिमान आहे की अशी व्यक्ती आपल्याला नेते म्हणून लाभली. आपला मराठी माणूस कुठे मागे पडत आहे याचा बारीक दृष्टिकोनाने विचार करून त्यांनी राजे विक्रमसिंह घाटगे अकॅडमीची स्थापना केली. यामध्ये अनेक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन दिले जाते आणि हाच आहे शैक्षणिक कार्याचा समर्थ वारसा जो शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात रुजवला आणि तो Raje Samarjeetsinh Ghatge साहेब आपल्या कार्यातून आज देखील दाखवून देत आहेत. धन्यवाद.